जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल एकंदरीत पोलीस भरती पूर्व डेमो परीक्षा घेण्यात आली आणि त्या डेमो परीक्षेचा अनुभव आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कारण अनेक विद्यार्थी असतात जे पोलीस भरतीची तयारी करतात. अनेकांना असं वाटतं की पोलीस भरती निघाल्यानंतर आपण तयारी केला पाहिजे, परंतु ज्यावेळेस आम्ही 150 ते 200 मुलांचं एक प्रकारची मिनी पोलीस भरती राबवली, यामध्ये सर्व इव्हेंट घेतले आणि त्यामधून जो अनुभव आला तो भयानक अनुभव आहे. मित्रांनो, पोलीसमध्ये भरती होणं सोपं नाहीये. अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्ही थोडे दिवस प्रॅक्टिस करू आणि थोडे दिवसामध्येच आम्ही लगेच पोलीस होऊन जाऊ, पण हे शक्य नाहीये. आज जवळपास 150 ते 200 मुलांचा आम्ही डेमो घेतला आणि यामध्ये फक्त क्वालिफाईड विद्यार्थी म्हणजे 25 पेक्षा जास्त मार्क घेणारे विद्यार्थी 50% सुद्धा नाही. 40च्या पुढे फक्त 3च विद्यार्थी आलेत. बाकी विद्यार्थ्यांना मार्क जे होतं ते कमी मार्क होते, म्हणजे 30 पेक्षा खाली फक्त 20% असे विद्यार्थी आहेत की त्यांना 30 पेक्षा जास्त मार्क आहेत. 25 पेक्षा एक 30% पर्यंत विद्यार्थी पकडा तुम्ही, म्हणजे मिनिमम 30 पोरं ते 30 ते 40 पोरं फक्त क्वालिफाईड झाले 150 मुलांपैकी, म्हणजे 25 मार्कापेक्षा जास्त, बाकीच्यांना कमीच मार्क आहेत. म्हणजे याच्यावरून एक अंदाज येतो मित्रांनो की पोलीसमध्ये भरती होणं सोपं नाहीये. अनेक विद्यार्थ्यांना असं वाटतंय की मी मागच्या वर्षी खूप चांगले मार्क, आता मागच्या वर्षी ज्यांनी 40-42 मार्क घेतले होते त्यांना सुद्धा आम्ही डेमोला बोलवलं होतं आणि त्यांना सुद्धा अतिशय आता कमी मार्क, म्हणजे जेवढी 1600 मीटरमध्ये मार्क पाहिजे ते भेटत नाहीये, 100 मीटरमध्ये भेटत नाहीये. का? कारण मित्रांनो गॅप पडला. जेवढं तुमचं प्रॅक्टिसमध्ये अंतर पडेल तेवढं तुमचे मार्क ग्राउंडवरती कमी होतात. आपण म्हणतो ना पोलीसमध्ये भरती होणं सोपं आहे, नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ग्राउंड हा पहिला जो तुमचा प्रकार आहे, दोन परीक्षांपैकी पहिली परीक्षा जी आपली मैदानी असते याला जीवतोड मेहनत करावी लागते, जबरदस्त मेहनत करावी लागते, तरच तुम्ही लेखीसाठी पात्र होतात. आणि जर तुमची इच्छा असेल की आम्ही पोलीसमध्ये भरती व्हावं, त्यासाठी तुम्हाला मेहनत जबरदस्त करावी लागेल. पोलीस भरतीला हलक्यात बिलकुल घ्यायचं नाही. तुम्हाला 40+ मार्क मिळवणं सोपं नाहीये आणि तिथपर्यंत पोचावंच लागेल, तेव्हा तुम्ही लेखी परीक्षेमध्ये क्वालिफाईड होतात. आता या चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना मोटिवेट करत असतो, इन्फॉर्मेशन देत असतो, अनेक फायद्याच्या गोष्टी सुद्धा देत असतो. सोबतच त्यांना आपण टेस्ट सिरीज वगैरे, पेपर वगैरे फ्रीमध्ये प्रोव्हाइड करतो. तरी सुद्धा काही काही नमुने असे आहेत जे चॅनलवरती बॅड कमेंट करतात, वाईट कमेंट करतात. मी तुम्हाला सांगेल अशा विद्यार्थ्यांना, जर तुम्हाला आपला चॅनल पटत नसेल तर तुम्ही बिंदास्त बघू नका, काहीच हरकत नाही. तुम्ही नाही बघितलं तरी काही प्रॉब्लेम नाही. पण जे विद्यार्थी पाहतायत, ज्यांना पटतंय ते बघतात, त्यांना आवडतात.
आणि जे फालतू कमेंट करत बसतात त्यामुळे मला कमेंट बॉक्स बंद करून ठेवावं लागतं. काही गरज नाही ना मित्रांनो, जर तुम्हाला वाईट कमेंट करायचं असेल तर तुम्ही चॅनल बघूच नका ना. तुम्हाला थोडी कोणी इन्व्हिटेशन दिले बाबा ये रे बघा रे तेव्हा आमचं चॅनल ग्रो होईल, असं काय नाही. बघा, चॅनलचा उद्देश माध्यमातून पैसे कमवणे हा बिलकुल उद्देश नाहीये. आम्ही जेवढी माहिती होईल, जेवढं मोटिवेट करता येईल मुलांना तेवढं करण्याचा प्रयत्न करत असतो. फ्रीमध्ये सर्व काही देत असतो. आणि जर तुम्ही एवढं बॅड कमेंट करताय तर तुम्हाला जर मला म्हणायचंय तर हे बघा, हे नंबर दिलाय, या नंबरवरती बिंदास व्हॉट्सअप मेसेज करा. बाकी तुम्हाला काय बोलायचं ना या नंबरवरती बोलू शकता तुम्ही, पण रिकामे कमेंट करू नका रे. जे मुलं स्वतःहून मेहनत करतायत, जे गोरगरिबाची पोरं आहेत, जे तयारी करतायत त्यांच्यासाठी फ्रीमध्ये भरपूर आम्ही स्टडी मटेरियल प्रोव्हाइड करायचं काम करतो. त्यांना तरी करू द्या. कारण आपल्या मराठी माणसांची कसं काय माहिती आहे का नीतिमत्ता, एखादा जर व्यक्ती पुढे जात असेल ना त्याचा फक्त पाय कसं पकडायचं आणि मागे कसं ओढायचं एवढंच बघतात. मित्रांनो लक्षात ठेवा, इतर लोक एकमेकांना सपोर्ट करतात, एकमेकांना पुढे ढकलायचं काम करतात आणि आपले लोक आपलेच बाजू पाठीमागे खेचतात. त्यामुळे माझ्यासारखे अनेक शिक्षकांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हरकत नाही ना, तुम्हाला आमचं पटत नसेल तर नाही नका बघू, पण ज्यांना पटते त्यांना तर बघू द्या ना. मोटिवेट होतात. आणि ते पण आम्ही काय वेगळं सांगतो का? पोलीस भरतीची तयारी करा हे काय चुकीचं आहे का? सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करा हे बोलणं चुकीचं आहे का? किंवा याच्यासाठी मिळवण्यासाठी तुम्ही काय केले पाहिजे याबद्दल जर मार्गदर्शन केलं तर ते चुकीचं आहे का? तुम्ही सांगा ना. तुम्हाला पटतंय तर तुम्ही घ्या, नाही पटत तर सोडून द्या ना. तुम्हाला जर कोणी लादत थोडी जबरदस्ती थोडी करतायत की बाबा नाही आमचं तुम्ही ऐकलंच पाहिजे, आमच्यासारखं तुम्ही आम्ही जे सांगेल ते केलंच पाहिजे. बघा, तुम्ही सर्वजण आता आपले चॅनल पाहणारे 18 वर्षापेक्षा जास्त मोठे आहेत, वयाने मोठे आहेत, समजदार आहेत. चांगलं आणि वाईट हे तुम्हाला चांगलं समजतं. तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी घ्यायच्या असतील ते घ्या, नसेल पटत तर विषय सोडून द्या. पण बाकीच्या तुमच्यामुळे बाकीच्यांचं नुकसान नका ना करून घेऊ. आणि तुम्हाला नाही करायचं, आता कितीतरी मुलं असे आहेत जे आपल्या महाराष्ट्र अनेक, मी फक्त माझ्या चॅनलचं नाही बोलत, तर एक काही पर्टिक्युलर असे मुलं आहेत जे प्रत्येक चॅनलला कमेंट करतात, त्यांना काय मजा येते काय माहिती. अरे तुम्हाला जर पंगा घ्यायचा तर नंबर देते ना भाऊ, बोलव ना, कुठं पण बोलव, आपण यायला तयार आहे ना. पण असं रिकामे कामं करू नका ना. होऊ द्या ना, एखाद्याचा भला होत असेल तर होऊ द्या ना, नक्कीच होऊ द्या ना. तुम्हाला नसेल जॉईन करायचं नका करू. तुम्हाला म्हणताय का आम्ही अकॅडमी या रे बाबा जॉईन कर, नाही. ज्याला आल्यानंतर ज्याला पटतंय बाबा एक महिना तो आमच्याकडे थांबतोय, त्याला वाटतंय की अकॅडमीमध्ये येऊन यांची आमची इम्प्रुव्हमेंट होते, आमचा प्रवासामध्ये फरक पडतोय, अभ्यासामध्ये फरक पडतोय, त्यांचा फायदा होत असेल तरच ते थांबणार ना. साधी गोष्ट आहे ना. कोणतीही अकॅडमी असेल, अकॅडमीचं मी बोलत नाही. जेव्हा मुलगा अकॅडमीमध्ये येतो एक महिना 15 दिवस तो बघतो, त्याला पटतं तेव्हाच तो कंटिन्यू पुढे थांबतो ना. कोणी तर तुम्हाला असं जबरदस्ती बाबा थांब रे बाबा माझ्या अकॅडमी असं कोणी बोलू शकत नाही. त्याला पटतंय म्हणून तो थांबतोय आणि त्याला पटतंय म्हणून तो करतोय. नाहीतर ऑप्शन तर भरपूर आहेत ना. ऑप्शन काय कमी आहेत का मुलांकडे? भरपूर आहेत. म्हणून सांगतोय, ज्याला पटत असेल त्याने बघा, अनुभवा, पटत असेल तर कंटिन्यू थांबा, नाही तर तुमच्यासाठी भरपूर असे ऑप्शन शिल्लक आहेत. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, आता मुद्द्यावरती थोडंसं येऊया. बघा, भरतीचा जो अनुभव होता ना तो खरोखर पोलिसांना सुद्धा भरती घेत असताना किती त्रास होतो ना ते आम्ही काल आजमावलेलं आहे. सकाळी 6 वाजेपासून आमचा प्रोसेस चालू झाली होती. जवळपास 12 वाजेपर्यंत ग्राउंड चालू होता आणि तुम्ही बघतायत 11 11:30 पर्यंत मुलं ग्राउंडवरती पळत होते. 800 मीटर असेल, 1600 मीटर असेल, ते सगळे देत होते. आणि ठाण्यामध्ये हे आयोजन केलं होतं. जवळपास 3 ते 4 अकॅडमी मिळून एकत्र येऊन हा एक प्रोग्राम आम्ही राबवला, डेमो राबवला आणि तो सक्सेस देखील झाला. याच्यानंतर सुद्धा आम्ही ठाण्यामधले जेवढे आपले कॉन्टॅक्टमध्ये मित्र वगैरे आहेत, अकॅडमीवाले आहेत, त्या सगळ्यांना बोलून किंवा बाहेरचे विद्यार्थी सुद्धा या डेमोमध्ये भाग घेऊ शकतात, त्याबद्दल मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सूचना देईलच. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल एकच गोष्ट, पोलीस भरतीला हलक्यात घेऊ नका. जसं दिसतंय तसं सोपं नाहीये. जर तुम्ही प्रॅक्टिस सोडली असेल तर तुमचं ग्राउंड पुन्हा एकदा झिरोवरती येऊन जातं आणि प्रॅक्टिसमध्ये राहिला तरच तुमचं ग्राउंड व्यवस्थित राहतं. त्यासाठी अजून जर तुम्ही तयारीला लागलेला नसाल तर तयारीला आत्ताच लागून जा. वेळ अजून गेली नाही, वेळ तुमच्या हातामध्ये आहे. नंतर एकदा जाहिरात पडली का तुम्ही म्हणतात की सर आम्हाला 3 महिन्यात सराव 3 महिन्यात होईल का, 4 महिन्यात होईल का? नाही बाबा, पोलीसमध्ये भरती होण्यासाठी किंवा ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेण्यासाठी कमीत कमी 6 महिन्यापेक्षा जास्त घाम गाळावा लागतो. त्यात पण जबरदस्त घाम गाळावा लागतो तरच तुम्ही पोलीस होऊ शकतात. ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्या अनुषंगाने तुम्ही तयारी करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि ज्याला ऑफलाईन किंवा ऑनलाईन अकॅडमी जॉईन करायचं आहे तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.